जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना शिष्यलक्षण समासामध्ये एका महत्त्वाच्या ओवीपाशी येऊन आपण काल थांबलो. आपण पाहत होतो ती ओवी आहे तेहतीसावी. शिष्य नसावा अविवेकी, शिष्य नसावा गर्भसुखी, शिष्य असावा संसार दुःखी संतप्त देही. ओवीचा पूर्वार्ध आपण काल पाहिला की त्यानं कसं अविवेकी असू नये, गर्भसुखी असू नये वगैरे. उत्तरार्धामध्ये समर्थ म्हणतात, शिष्य असावा संसार दुःखी संतप्त देही. आणि याला लागूनच पुढची ओवी आहे, जो संसार दुःखे दुखावला, जो त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थविषयी. आपण या विषयाकडे जरा सखोलतेनं पाहूया. संसार म्हणजे नेमकं काय हे आधी आपण समजून घेऊ. आपला जन्म झालेला आहे आणि जन्म आपण जगत आहे, म्हणजे नेमकं आपण काय करत आहे हेच पुष्कळांना कळत नाही. सद्गुरूंच्या संगतीमध्ये गेल्यानंतर कळतं की आयुष्य कंठणं म्हणजे आपण काय करत आहे. खरं पाहता आपण श्वास आणि उच्छ्वास यांच्यामध्ये जगत आहे. आपला जीव जो या देहामध्ये आलेला आहे तो काही पूर्वकर्मांमुळे आलेला आहे, वासना शिल्लक राहिली म्हणून आलेला आहे. नाथ महाराज म्हणतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, किंवा तुकाराम महाराज म्हणतात, पापपुण्य करुनी जन्मा येतो प्राणी. अशा काही गोष्टी घडल्या की ज्या पूर्णपणे भोगता आल्या नाहीत आणि त्या भोगण्यासाठी जीव पुन्हा जन्म पावलेला आहे. या जन्मामध्ये जीवाला कर्माचं स्वातंत्र्य आहे. कर्मफळावरती त्याचा अधिकार नाही, पण कर्म प्रत्येक जीव करतो आणि हे कर्म पुन्हा वासनेला कारणीभूत ठरतं आणि वासना पुन्हा जन्माला कारणीभूत ठरते. म्हणजे एक प्रकारे आपण वासना, वासनेमुळे कर्मे, कर्मांमुळे बुद्धी, बुद्धीमुळे पुन्हा वासना, पुन्हा कर्मे आणि वासना अशा पद्धतीच्या चक्रात सापडलेलो आहे. हे जे चक्र आहे याला संसार अशी संज्ञा आहे, कारण याच्यामध्ये पुनरावृत्ती आहे. संसार हा शब्द पुनरावृत्तीला निर्देशित करतो. पुन्हा पुन्हा जन्माला येणं, पुन्हा पुन्हा मरणं आणि परत पुन्हा पुन्हा जन्माला येणं हे हे चक्र आहे. संसाराचा आणखी खोलातील अर्थ आपण पाहूया. मगाशी आपण पाहिलं की श्वास आणि उच्छ्वास यांच्यामध्ये आपण जगत आहे. आपण श्वास घेतो आणि तिथे आपला जन्म सुरू होतो आणि ज्यावेळी मृत्यू होतो देहाचा त्यावेळी श्वास सुटतो, उच्छ्वास होतो आणि पुन्हा श्वास घेतलाच जात नाही, तोच मृत्यू.
म्हणजे श्वास घेणे हा जन्म आहे आणि श्वास सोडणे हा एक प्रकारे मृत्यू आहे. आणि आपलं हे श्वास घेणं आणि सोडणं अखंडत्वानं सुरू आहे, म्हणून आपले श्वास हाच एक प्रकारचा संसार आहे. संसाराचं आणखी एक वैशिष्ट्य असं की संसार आपल्याला भगवंतापासून दूर ठेवतो, कारण संसार हा मायात्मक आहे. संसार पारमार्थिक कसा करायचा, त्यामध्ये भगवंताला कसं साध्य करायचं याची युक्ती सद्गुरूंकडून शिकून घ्यावी लागते. बरं, नुसतं शिकून भागत नाही, त्या युक्तीला अंमलात आणावं लागतं, तरच संसार परमार्थरूप होतो. नुसती आपण युक्ती सद्गुरूंकडून ऐकली आणि आपण आपल्या वासनेनंच संसारामध्ये राहिलो तर हा संसार परमार्थरूप होऊ शकत नाही. असा हा संसार मायात्मक असल्यामुळं भगवंताला आपल्यापासून दूर ठेवतो किंवा आपण त्यामुळं भगवंतापासून दूर राहतो. समर्थांचं असं म्हणणं आहे की शिष्यानं संसार दुःखी असलं पाहिजे आणि संतप्त देही असलं पाहिजे. आता संसारामध्ये दुःख असतात म्हणजे नेमकी कोणती असतात? ती त्रिविध तापांनी पूर्वीच आपण पाहिलेली आहेत, आदिदैविक, आदिभौतिक आणि आध्यात्मिक ताप. म्हणजे आपल्याला काही आजारपणे येणे, बाहेरून काहीतरी संकट येणे, आर्थिक असतील किंवा नैसर्गिक असतील, किंवा आपल्या मनाला होणाऱ्या, चित्ताला होणाऱ्या यातना, या सर्व संसार दुःखांमध्ये येतात. पण आपण संसार दुःखी असत नाही, ही आपली अडचण आहे. कुणी म्हणेल की मला तर दुःख झालं होतं, मी तर फार त्रास सहन केलेला आहे, मी संसार दुःखी नाही कसा? पण आपण तो त्रास सहन करून पुन्हा सुखाच्या आशेनं संसारातच गुंतून राहतो, म्हणून आपण संसार दुःखी नाही. समर्थ जेव्हा म्हणतात की शिष्य संसार दुःखी असावा, त्यावेळी ते उपरती निर्देशित करत आहेत. गरम तव्याला आपला हात लागला आणि आपल्याला चटका बसला, आपण काय करतो? पुन्हा गरम तव्याला हात लावायला जात नाही किंवा हात लावताना काळजीपूर्वक लावतो, कितपत गरम आहे हे तपासून पाहतो आणि मग हात लावतो. पण प्रत्यक्ष संसारामध्ये आपण असं करत नाही. पदोपदी आपल्याला संसारातून दुःख मिळत आहे, पण याची जाणीव आपल्याला असत नाही, कारण त्या दुःखात लोळणे हे आपल्यासाठी सुखावह आहे, म्हणून ते आपल्या दृष्टीनं दुःख नसून सुखच आहे. असं पहा, कोणतं आजारपण आलं किंवा काही अपघात शरीराला झाला किंवा मनाला आणि चित्ताला क्लेश झाले तर ते दुःख आहे हे आपण अगदी सहजपणे समजू शकतो. पण आपण कायम दुःखामध्ये आहोत असं प्रामाणिकपणे आपल्याला वाटतं का? मुळीच नाही. आपल्याला पदोपदी सुखसुद्धा आहे असा अनुभव येतो.
एक साधक सद्गुरूंना म्हणाला की तुम्ही म्हणता की तू दुःखात असतोस, पण मी तर सुखात आहे. आज सकाळी प्रेमानं मला बायकोनं उठवलं, अगदी प्रेमानं अन्न खाऊ घातलं, माझ्या शरीराची सेवा केली वगैरे वगैरे, आणि तुम्ही असं का म्हणता की मी दुःखात आहे? सद्गुरूंनी स्मितहास्य केलं आणि ते त्याला म्हणाले, तू ज्याची सेवा केली असं म्हणतोस ते तू नसून तुझं शरीर आहे आणि ते पुन्हा पुन्हा विषय मागणारं आहे. आता हा विषय आपण समजून घेतला नाही तर दुःखाचा आणि सुखाचा विषय आपल्याला कळणार नाही. एक कथा पूर्वकाळापासून कीर्तनकार सांगत आलेले आहेत. गटारामध्ये एक किडा होता. त्या किड्याला भगवंत प्रसन्न झाला. म्हणाला, काय इच्छा आहे मागून घे. किडा भगवंताला म्हणाला की मला हे गटार अपुरं पडतं, तू मला जरा खोल रुंद आणि मोठं गटार विहार करायला दे. असं आपण सुखामध्ये लोळत आहे. किड्याला त्याची कल्पनाच नाही की तो गटारीमध्ये आहे, घाणीमध्ये आहे, कारण ती घाण हेच त्याच्यासाठी स्वर्गसुख आहे. तशाच पद्धतीनं आपल्याला मनाला बरं वाटलं, चित्ताला बरं वाटलं, बुद्धीला काही विषय समजले की सुख होतं. एखादा अवघड गणित सुटलं की जे सुख होतं ते बुद्धीचं सुख आहे. एखादा विषय समजून घेता आला आपल्याला की बुद्धीचं सुख होतं. आपल्या मनासारखं आपल्याला मिळालं, काही घडलं की मनाचं सुख होतं. चित्ताचं सुखही आपल्याला चिंतनातून मिळतं. देहसुखाबद्दल तर वेगळं सांगण्याची गरजच नाही. अनेक इंद्रियांमधून आपल्याला सुखाची अनुभूती मिळत राहते. पण आपण हे विसरतो की ही सर्व प्रकारची सुखे आत्म्याच्या अधिष्ठानावरती आपण भोगत आहे. आपण प्रत्यक्षतः त्या सुखांमध्ये नाही आहे. गंमत काय होते, आपण आपला मी त्या सुखदुःखांना चिकटवल्यामुळे आपण कायम सुखाची आशा करत राहतो, इच्छा धरत राहतो. जगामध्ये असा एकही मनुष्य नाही जो म्हणेल की आज जे दुःख आलं ना, यापेक्षा खूप जास्त दुःख मला पुढच्या क्षणी दे बरं का. तो कायम सुखाचीच वाट पाहिल, सुखाच्याच आशेमध्ये राहील, त्याचीच इच्छा धरेल. साधी गोष्ट पहा, आपल्यापाशी काही कपडे आहेत, त्यातील मळलेले कपडे आपण बाजूला करून धुवायला टाकतो. का धुवायला टाकतो? कारण ते स्वच्छ व्हावेत म्हणून. का स्वच्छ व्हावेत? कारण स्वच्छ कपडा वापरायचा आहे म्हणून. अस्वच्छ कपडा का वापरायचा नाही? कारण आपण स्वच्छतेकडे कललेलो आहोत म्हणून. नीटनेटकं राहणं, आपल्या देहाला सुख होईल असं जगणं, हा आपला स्वभाव आला कुठून? आपल्यामध्ये सुखाची जी इच्छा आहे त्यातून हा स्वभाव आलेला आहे. मग आपल्यामध्ये सुखाची इच्छा का आली, दुःखाची इच्छा का नाही? कारण आपलं स्वरूप अखंड सुखमय आहे.
म्हणजे आत्मा जे आपण खरं पाहता आहोत, देह नाही, त्या आत्म्याचा आनंद हा एक गुणधर्म आहे. त्यामुळे आपली धाव आनंदाकडेच आहे. पण आपण त्या आनंदाला गैरसमजुतीमुळे सुख असं मानून विषय सुखामागे धावत राहिलो आहे. त्यामुळं होतं काय, प्रत्येक वेळी विषय बदलतो आणि सुख संपून दुःख पदरात पडलं की दुसऱ्या विषयाकडे आपण धावायला लागतो. भूक लागली, सुख गेलं, दुःख आहे. पण अन्न सेवन केल्यानंतर त्याच दुःखाचं पर्यवसान सुखात होतं. म्हणजे पहा हं, भुकेचं दुःख होतं ते न राहता आता तिथे सुख आहे, पण आपण थांबत नाही. इंद्रिय वेगवेगळी आहेत, त्यांद्वारे आपण सुख घ्यायला धावतच राहतो. मग डोळ्यांनी काहीतरी छान पाहावं वाटतं, डोळ्यांचं सुख मिळालं म्हणजे थांबूच असं नाही. कानांनी काही छान ऐकावं वाटतं, त्वचेला स्पर्श हवा वाटतो. पुन्हा कालांतरानं भूक लागतेच, मग पुन्हा दुःख होतं तर सुख घेण्यासाठी अन्न सेवन करतो. भूक भागल्यानंतर सुख मिळतं, परत इंद्रिय बाकीचे आहेतच. असं अखंडत्वानं आपलं सुखाच्या मागे धावणं सुरू आहे. आणि हे धावणं आंधळा ज्याप्रमाणे धावत राहावा त्याप्रमाणे आहे. कारण खरा आनंद आतच आहे, पण तो आनंद न घेता आपण इंद्रिय सुखांच्या मागे धावत आहे. कस्तुरी मृगाचं उदाहरण दिलं जात नाही का? सुगंधाचा शोध घेत घेत शेवटी ते मरून जातं. त्याला शेवटपर्यंत कळत नाही की या सुगंधाचा उगम त्याच्यातच आहे. आपली गत अगदी अशीच झालेली आहे. प्रत्येक क्षणी आपण सुखाच्या मागे धावत धावत अखेर वासनेमध्ये मरून जातो. कारण असं पहा, प्रत्येक सुखोपभोगाच्या मागे वासना कारणीभूत आहे. त्याशिवाय आपण त्या सुखाकडे धावणार नाही. आणि हीच धाव कायम राहिली तर अर्थ स्पष्ट आहे की वासना कायम राहिली. मग एक क्षण असा येतो की मृत्यू घडतो, वासना मात्र शिल्लक राहते, जी पुढच्या जन्माला कारणीभूत ठरते. हे जे आपण आत्ता पाहिलं, या दृष्टीनं आपण जीवनाकडे पाहत नाही, म्हणून आपण संसार दुःखी होत नाही. समर्थांची तर अपेक्षा आहे की शिष्यानं संसार दुःखी असावं. म्हणजे काय, ही जी तडफड सुरू आहे जी आपण आत्ता पाहिली, त्या तडफडीची जाणीव शिष्याला असावी. त्याला हे पटावं की आपण खरं म्हणजे सुखात नसून दुःखामध्येच नांदत आहे. आपल्याला जे सुख होतं तो दुःखाचाच भाग आहे, फक्त त्यानं सुखाचा वेश घेतलेला आहे. जसा एखादा बहुरूपी असतो तशा पद्धतीनं दुःख आपल्यापुढे सुखाचा वेश करून येतंय. हे ज्याला समजतं तो संसार दुःखी.
समर्थ त्यापुढे जाऊन म्हणतात की तो नुसता संसार दुःखी असता कामा नये, संतप्त देही सुद्धा असला पाहिजे. केवळ संसार दुःखी आहे म्हणजे आपण आता या जाणीवेमध्ये आलो की आपण खरोखरच वाट चुकलो आहे, पण या जाणीवेचं रूपांतर संतापामध्ये झालं पाहिजे असं समर्थ म्हणतात. म्हणजे या जाणीवेतून आतमधून तो अस्वस्थ झाला पाहिजे की आता यातून बाहेर येणं गरजेचं आहे. काकुळतीला आला पाहिजे, तडफडला पाहिजे, कळवळून प्रयत्न त्यानं केले पाहिजेत की या भ्रमातून आपण बाहेर यावं. जे वृथा आपण सुखाच्या मागे धावत आहे ती धाव सोडून आत्मसुखाच्या दिशेनं जावं. अशी जर तळमळ तडफड त्याची झाली, असा जर त्याचा संताप झाला तर तो संतप्त देही. इथे संताप हा शब्द राग या अर्थानं नाही बरं का. संताप ही अस्वस्थता आहे देहबुद्धी टाकण्याची. एक प्रकारे असं सांगता येईल की देहबुद्धीप्रती असलेला हा संताप आहे. अशा तऱ्हेनं तो संतप्त देही असला पाहिजे. कारण संसार दुःख कुणाला होत नाही, अनेकांना होतं, पण ते सगळे परमार्थाला कुठे लागतात? आपण पाहिलं की आध्यात्मिक ताप, आधिभौतिक ताप, आधिदैविक ताप यांमध्ये काय काय येतं. विषबाधा येते, आजारपण येतात, भूतबाधासुद्धा येते, मानसिक आजार येतात, अनेक गोष्टी आहेत, अपघात येतात. पण या अडचणी जीवनामध्ये आल्या असे सगळेच लोक परमार्थ मार्गावरती कुठे लागतात? म्हणजे नुसतं संसार दुःखी असून चालत नाही, त्या दुःखानं दुखावलं जाणं गरजेचं आहे. त्रिविध ताप नुसते येऊन चालत नाहीत, त्या तापांनी पोळलं जाणं गरजेचं आहे. म्हणून पुढच्या ओळीत समर्थ शब्द वापरतात, जो संसार दुःखे दुखावला, जो त्रिविध तापे पोळला. आपण पोळलेच जात नाही. आपली देहबुद्धीला चिकटलेली बुद्धी असा तर्क सांगते की अरे दुःख होणं हा जीवनाचा एक भाग आहे, सुख होणं हाही जीवनाचा भाग आहे, जीवन हे असंच असतं. म्हणजे आपण दुःखात असूनही दुखावले जात नाही, तापांमध्ये असूनही पोळले जात नाही. समर्थ म्हणतात पारमार्थिकानं पोळलेलं असावं. असं कसं हा जीवनाचा भाग आहे? मी जर आनंद स्वरूप असेनच तर दुःख मला आलंच नाही पाहिजे. मला म्हणजे माझ्या जाणीवेला बरं का. दुःख येणार ते देहाला येणार, मनाला होणार, पण मी म्हणजे मन नाही, देह नाही, या जाणीवेमध्ये शिरून मला आनंदरूप राहता आलं पाहिजे. याची तळमळ ज्याला येते तो खऱ्या अर्थानं संतप्त देही होतो. नाहीतर मग देह सुखी तर मी सुखी, देह दुःखी तर मी दुःखी, आणि अशा रीतीनं सुख दुःखात राहणं हेच जीवन, असा तर्क जर बुद्धीने दिला आणि तो आपल्याला पटला तर आपण संसार दुःखामध्ये असू पण दुखावले जाणार नाही, त्रिविध तापांमध्ये असू पण पोळले जाणार नाही.
या दृष्टीनं समर्थ आपल्याला सांगतायत की याचा त्रास होऊन देहबुद्धीच्या जागी संतप्त आपण झालो पाहिजे, तर आपण शिष्य होऊ शकू. एक साधं उदाहरण पाहूया. आपला आप्तेष्ट कुणीतरी मेलं. मेल्यानंतर दुःख होणं स्वाभाविक आहे, पण असं पुष्कळांच्या घरी मरतात म्हणून आपण ते दुःख विसरून पुन्हा विषयात जर गुंतून राहिलो तर त्या दुःखामुळे जी अंतर्मुखतेची संधी आपल्याला मिळाली होती ती आपण गमावली. ती संधी न गमावता त्या दुःखातून जो अंतर्मुख होऊन देहबुद्धीच्या ठिकाणी कळवळतो, अस्वस्थ होतो, तो संतप्त देही आहे, तो संसार दुःखानं दुखावलेला आहे. समर्थांनी ही अटच घातली आहे की तरच तुम्ही परमार्थाला अधिकारी व्हाल, तोच अधिकारी झाला परमार्थविषयी. कारण परमार्थ ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. मी वृत्तीनं कसाही वागेन, विचारांनी कसाही वागेन, माझं वर्तन कसंही ठेवेन, कसाही भोगांमध्ये लोळेन, पण तरीही मी परमार्थ करेन असं शक्य नाही. परमार्थ हा श्रवणातून आत शिरावा लागतो, वृत्तीमध्ये मुरावा लागतो आणि आचरणाने अभ्यासावा लागतो, तरच परमार्थ साधतो, अन्यथा साधत नाही. सद्गुरूंकडून अनुग्रह घेतला पण वृत्तींकडे लक्ष नाही, आचार विचारांकडे लक्ष नाही, चित्ताच्या शुद्धतेचा अभ्यास नाही, विवेकाचा अभ्यास नाही, वैराग्याचा अभ्यास नाही, तर त्या अनुग्रहाचा काही उपयोग नाही. केवळ सोपस्कार किंवा एक प्रकारचा संस्कार म्हणून अनुग्रह नसून अभ्यासासाठी तो दिलेला असतो. म्हणून परमार्थामध्ये प्रवास करण्यासाठी साधकानं अधिकारी व्हावं लागतं, हे समर्थांचं सांगणं आहे. अहो, साध्या शिपायाच्या नोकरीसाठी सुद्धा आपला अधिकार दाखवावा लागतो. मुलाखत घेतली जाते, किमान हे विचारलं जातं की तुला काम करता येईल का, हिशोब ठेवता येईल का, वगैरे वगैरे. कुठलाही अधिकार नसेल तर काहीच करता येत नाही. हे साध्या व्यवहारात जर आहे तर शिष्य होण्यासाठी, परमार्थ मार्गावरती चालण्यासाठी अधिकारी नसलं तरी चालेल असं कसं असेल? तिथे अधिकार लागतो. आपली आंतरिक भूमिका कशी आहे त्यावरती तो अधिकार ठरतो. सुख आणि दुःख हे प्रारब्धाधीन आहे आणि देहासंबंधी आहे. प्रत्येक जीवाचं प्रारब्ध वेगळं आहे. जे प्रारब्ध छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला आलं, जी सुखदुःखे त्यांनी भोगली, त्यामध्ये आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या प्रारब्धामध्ये फरक आहे. पण दोघांचं जीवन राष्ट्रासाठी, स्वराज्यासाठी समर्पित होतं. इथे फरक नसून इथे साम्य आहे. पहा, छत्रपती शिवाजी महाराजांनीही स्वराज्यासाठीच रक्त सांडलं, बाजीप्रभूंनीही स्वराज्यासाठीच रक्त सांडलं. पण दोघांच्या जीवनात फरक आहे, प्रारब्धात फरक आहे. तसंच सगळ्यांच्या बाबतीत आहे. इथे प्रत्येक जीव त्याचं त्याचं प्रारब्ध, त्याचं त्याचं सुखदुःख घेऊन आला आहे. पण जर ध्येय एक असेल, परमार्थ, आत्मदर्शन, आत्मज्ञान, स्वरूपप्राप्ती, तर त्या दिशेनं असलेली तळमळच महत्त्वाची आहे. ती तळमळच आपला अधिकार सांगते आणि तो अधिकार शिष्याचा असला पाहिजे असं समर्थांचं म्हणणं आहे. नाहीतर मग परमार्थ म्हणजे जीवनातील इतर गोष्टींबरोबर असलेली एखादी गोष्ट होऊन राहील इतकंच, त्यातून आपण आत्मज्ञानापर्यंत पोहोचणार नाही. याच तत्वज्ञानाचा विस्तार पुढे करत समर्थ म्हणत आहेत, बहुदुःख भोगिले जेणे तयासीच परमार्थ बाणे, संसार दुःखाचे निगुणे वैराग्य उपजे. वैराग्य हे ऐकून, वाचून किंवा नुसतं विचार करून जेव्हा येतं तेव्हा त्यातील खोली आणि प्रत्यक्ष अनुभवातून जेव्हा येतं तेव्हा त्यातील खोली, यात जमीन आसमानाचा फरक आहे. लोक मेलेले आपण दिवस रात्र पाहतच आहे, पण आपला आपतेष्ट जेव्हा जातो तेव्हा जे क्षणिक का होईना वैराग्य येतं ते खरं असतं त्या क्षणापुरतं. आपलं इथे चुकतं की ते वैराग्य आपण आपल्या जवळ ठेवून कायम जगत नाही. म्हणूनच त्याला स्मशान वैराग्य अशी संज्ञा आहे. स्मशानामध्येच ते येतं आणि तिथंच निघून जातं. पुन्हा घरी आला की पिठलं भात खायला मोकळा, विषयांमध्ये बुडून जायला पुन्हा मोकळा. हे काही खरं वैराग्य नाही. पण खरं वैराग्य आपल्या संसार दुःखांमधून, आपल्या त्रिविध तापांमधून येऊ शकतं जर आपण त्या वैराग्याच्या जाणीवेच्या ठिकाणी जागे असू, जागृत राहून, सजग राहून, सावध राहून ते वैराग्य जर आपण जतन केलं, जपलं आणि आपल्याबरोबर ठेवलं तर ते वैराग्य वाढत जाऊन त्याचं पर्यवसान समर्थ जे म्हणतायत त्या पद्धतीच्या वैराग्यामध्ये होतं. अन्यथा मगाशी पाहिलं तसं दुःखाचा प्रसंग आला गेला, आपल्याला वाईट वाटलं, पण आपणच समजूत काढून घेतली की जीवन असंच आहे. पुन्हा सुखाचा प्रसंग आला, त्यामध्येही आपण लोळलो आणि परत दुःखाच्या प्रसंगातही जाऊन बाहेर आलो. असंच करत करत एक दिवस मरून गेलो. साधक शिष्य असा असत नाही. आत्मसुखाच्या शोधामध्ये दिवसरात्र प्रयत्न करणारा तो असतो आणि त्यासाठी खऱ्या वैराग्यानं जागा झालेला असतो. समर्थ पुढच्या ओळीतही जया संसाराचा त्रास तयासीच उपजे विश्वास, विश्वास बळे दृढ कास धरिली सद्गुरूची असं सांगून महत्त्वाचं तत्वज्ञान मांडत आहेत. तो भाग आपण निरूपणाच्या उजळणीमध्ये यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.